खिडकीच्या आकारा एवढा एकदम छोटासा दरवाजा आणि तरीही कितीही भला जाडा मनुष्य या दरवाजातून आत जाऊ शकतो. बाहेरून बघितल्यानंतर कळस, परंतु आत गेल्यानंतर या खडकात खोदलेल्या मंदिरात वरती पाहिल्यानंतर दगडी फट आणि दगडात खोदलेलं हे मंदिर. तर काय आहे या मुधाई देवी मंदिराचा इतिहास आणि या मंदिराचं गुपित, हे व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या एका रहस्यमय व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण निघालोय मुधाई देवी या मंदिराच्या परिसरामध्ये आणि मुधाई देवीचं आणि या मंदिराचं असं काही रहस्य आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण पुढे पाहायला मिळेलच. त्याआधीच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्र हो, साताऱ्यापासून फक्त 25 किलोमीटर अंतरावरती देऊर या गावामध्ये वसलेल्या आणि श्री महालक्ष्मी या देवीचा अवतार असलेल्या श्री मुधाई देवीचं हे मंदिर. श्री मुधाई देवी हे नाव मुधोजी चव्हाण या गृहस्थांच्या नावावरूनच पडलं. मुधोजी चव्हाण यांनाही देवी प्रसन्न होऊन मुधोजी चव्हाणांनीच या मंदिराची बांधणी केली असल्यामुळे त्यांच्या नावावरूनच या मंदिराला मुधाई देवी मंदिर असं नाव पडलं. या ठिकाणी पूर्वी संपूर्ण खडक आणि डोंगरासारखा भाग होता, पण त्या ठिकाणी या मंदिराची स्थापना कालांतराने केली. तर नेमकं या मंदिराचं गुपित काय आहे आणि या मंदिराचं नक्की रहस्य काय आहे हे व्हिडिओमध्ये पुढे आपण जाणून घेणारच आहोत. तर मित्रांनो, हे मुधोजी चव्हाण हे दहेगाव या गावचे रहिवासी होते आणि ते महालक्ष्मीचे निस्सीम भक्त होते. ते कोल्हापूरपर्यंत पायी चालत जाऊन आपल्या महालक्ष्मीचं दर्शन घेत असे. पण जसजसा त्यांचा वृद्धाप्यकाळ वाढला आणि त्यांना कोल्हापूरपर्यंत पायी चालत जाणं अशक्य झालं, त्यानंतर त्यांनी महालक्ष्मीला असं नमन केलं की हे माते, मी तुझ्या दारापर्यंत आता येऊ शकत नाही, तर तूच मला दर्शन देण्यासाठी माझ्या दारापर्यंत ये. आणि हेच बोलणं महालक्ष्मीने ऐकून त्यांना असं सांगितलं की इथून पुढे तू सरळ चालत राहा आणि ज्यावेळी तू मागे वळून बघशील मी त्या ठिकाणीच प्रकट होईन किंवा अदृश्य होईन. आणि त्यानंतर मुधोजी चव्हाण हे चालत सुटले आणि ते दहेगावपासून देऊर या गावापर्यंत थोडं पुढे गेल्यानंतर त्यांना मागून पैंजवानाचा आवाज यायचा बंद झाला. म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं आणि महालक्ष्मीच्या रूपातील ही देवी त्याच ठिकाणी अदृश्य झाली. आणि त्यानंतर ते घरी गेले आणि त्यांना असा दृष्टांत पडला की मुधोजी, ज्या ठिकाणी मी अदृश्य झाले त्या ठिकाणीच तुझ्या नावावरूनच माझ्या या रूपाची प्राणप्रतिष्ठा कर. आणि त्यानंतरच त्या ठिकाणी मुधोजी यांनी त्यांच्या नावावरून मुधाई देवी असे या देवीचं नाव ठेवून त्या ठिकाणी त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर जे आहे ती देवीची प्राणप्रतिष्ठा जी आहे ती खडकाच्या फटीमध्ये आणि खडकाच्या एकदम कातळकड्यामध्ये आतमध्ये केलेली आहे. आणि या ठिकाणी जाण्यासाठी खिडकी एवढा एकदम छोटासाच दरवाजा आहे, पण असं वैशिष्ट्य आहे की कितीही मोठा मनुष्य असला तरी त्या दरवाजातून आत जातोच जातो. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही तेथील पुजाऱ्यांना विचारलं की हा दरवाजा एवढा छोटासा का ठेवलाय, तर त्यांनी असं उत्तर दिलं की या कलियुगामध्ये, या आत्ताच्या युगामध्ये मनुष्य कोणापुढे झुकत नाही, स्वतःलाच खूप श्रेष्ठ समजतो. तर देवापुढे तरी मनुष्याने वाकून किंवा झुकून यावं अशी परंपरा असावी, म्हणूनच या मंदिराचं जे दरवाजा आहे तो खिडकीच्या आकारा एवढा एकदम छोटासा ठेवलेला आहे. तर असं या मंदिराचं आणि या दरवाजाचं वैशिष्ट्य.
माणसाने विनम्र व्हावं, नमून देवापुढे तरी नमावं कमीत कमी.
हां. हां, हां. म्हणून.
हा.
बाहेरून बघितल्यानंतर मंदिराचा कळस, परंतु आतील बाजूला गेल्यानंतर हे कातळकड्यामध्ये भेदलेलं मंदिर आणि साक्षात देवीची मूर्ती. तर या मंदिराचा इतिहास येथील पुजाऱ्याकडूनच जाणून घेऊयात.
दहेगावाचे भक्त होते, ते कोल्हापूरला जायचे. वृद्धापकाळाने त्यांना पुन्हा जमेनासे झालं, म्हणून मुधाई त्यांना प्रसन्न झाली, महालक्ष्मी प्रसन्न झाली. महालक्ष्मी म्हणली, मी तुमच्यासाठी तुमच्या गावात येते. तिथून निघाले आणि बराच काळ गेला, पैंजणाचा आवाज येत होता ना, आणि इथं आल्यानंतर त्यांना पैंजणाचा आवाज काय आला नाही.
हां.
म्हणून त्यांनी खरंच आपल्या पाठीमागं आल्यात का बघण्यासाठी पाठीमागं पाहिलं तर एक डोंगर हा होता सगळा, ते खडा हे फोडून तिथं प्रकट झाले.
मंदिरामध्ये एका दिवसात 5 ते 6 गोंधळ घालून दिले जातात, त्यामुळेच नवजोडप्यांचा कल आपल्याला या मंदिरात दिसून येतो. मंदिराच्या चारही बाजूनी दगडी सभामंडप आहे आणि हे संपूर्ण बांधकाम दगडी असून या मंदिराच्या चारही बाजूनी हा दगडी सभामंडप आहे.
तर मित्रांनो, असं हे मुधाई देवीचं मंदिर आणि या मंदिराचं रहस्य. तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताची लाईक करून टाका.
Yeah.